नमस्कार सर्व वाहन चालक बांधवांना एक मे कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजयजी हाळनोरकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे.
धन्यवाद.
आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व वाहन चालक परिवारातर्फे त्यांचं आम्ही अभि अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य असंच वाढत जावं आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण काय आपल्या वाहन चालक बांधवांना संदेश देणार आहात?
मी वाहन चालकाला संदेश नाही देत, सरकारला संदेश देतो की वाहन चालक पण हा एक कामगार आहे. त्याला सरकारची सरकारकडून कुठलंच असं काही म्हणजे काही विशेष पॅकेज नाही आहे, काही नाही आहे. तर माझी महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला विनंती आहे की वाहन चालकाचा समा वाहन चालकाचा एक कामगारामध्ये समावेश करण्यात यावी. आणि जसं काही एक मे हा कामगार दिन आहे, तसा वाहन चालकासाठी सतरा सप्टेंबर हा वाहन चालक डे घोषित करण्यात यावा. धन्यवाद.
आपण म्हणता सरकारला आपण सांगू इच्छिता, आपण सरकारला सांगितलं, पण कुठंतरी वाहन चालक हे एकत्र झाल्याशिवाय सरकारवर दबाव येणार नाही आणि सतरा सप्टेंबर हा ड्रायव्हर डे कसा होणार?
जय संघ. वाहन चालक हा समाज विखुरलेला समाज आहे. आता सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग झाला आहे की आता कुठं वाहन चालकामध्ये जनजागृती निर्माण होऊ लागली आणि तुमच्यासारखे पत्रकार लोकांनी आता आम आम्हाला आमच्या म्हणजे जे काही प्रॉब्लेम असतील, अडीअडचणी असतील, त्यांना प्रसिद्धी देण्याचा आणि शासनाच्या दरबारी मांडण्याचे प्रयत्न चालू केलेले आहेत. त्याच्याबद्दल समस्त पत्रकार बांधवाचे पण आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
तर आपण बघितलं तर हे होते संजय हाळनोर, ज्यांनी एक एक ड्रायव्हर हा जमा करून पूर्ण भारतभर एक जाळं विणलेलं आहे आणि त्या जाळ्याच्या माध्यमातून लोकांची सेवा ते करत आहे. त्यांच्या कुठेतरी मागण्या या शासन दरबारी मान्य व्हायला पाहिजे असं आम्हाला सुद्धा वाटतं. मी रवींद्र सुरडकर, छत्रपती संभाजीनगर. जय संघ.